चला पटापटा पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या. घरी जायचं आपल्याला. घरी न्यायला कांदे काढायला चालू इथं. आता इथं काय उरकत नाहीत आपल्याला पेंड्या काढून नीट करून न्यायच्या म्हणल्यावर भरपूर उशीर होईल, म्हणून घरी घेऊन जायच्यात कांदा नीट करायला. चला, कोणी एक जण आले त्यांनी कमेंट करून घ्या. पटपट पटपट सर्वांनी कमेंट करा बरं. पटपट सर्वांनी कमेंट करा. चला, सहा जण आहेत, लाईक कोणच करणं गेले. पटपट सर्वांनी लाईक करून घ्या.
चोवीस जण आहेत, लाईक कोणच करणार गेले पहा. चला पटापटा पटापटा लाईक करून घ्या. ताई तुम्ही I D बदलली होती ना, कसं काय तीच I D आली? नाही, मी बदललेलीच नाही I D. Channel काढल्यापासून आपली I D तीच आहे. हाय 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 हाय, नमस्कार नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघा सहा वाजले तर संध्याकाळचं वातावरण असं मस्त असते बघा. सहा वाजताचं दिवस मावळायचं वातावरण किती शांत वाटते बघा. अजून काय घरी गेलेलं नाही मी, जायचे आता घरी. घरी न्यायचेत नाही कांदा, त्यामुळं नीट करायला आता इथं अंधारात दिसत नाही, मग घरी लाईटीच्या उजेडानं आपल्याला नीट करायचं ते. नमस्कार नमस्कार. रात्री तुम्हाला बोलत होतो लाईव्हला. जणांनी चालू केलेली का? जा जाजनी जावंनी चालू केली. हो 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 हो, ते जाऊबाईंचा चॅनल आहे आमच्या मोठ्या जाऊबाईंचा. चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ताई रात्री रात्री लाईव्ह वर दाजींची I D तुम्ही बोलत होतात. मी बोलत होते रात्री, मी लाईव्ह घेतला नाही. रात्री चालू होता आमच्या जाऊबाईंचा, त्यामध्ये असेल. चला तीन लाईक आहेत फक्त, पटपट सर्वांनी लाईक करून घ्या.
बघा, लोक घरी गेली असतील शेतातून, मी अजून शेतातच काम करते. थोडे कांदे न्यायच्यात उपटून घरी नीट करण्यासाठी. चला, पटापटा सर्वांनी कमेंट करून घ्या. चला, साठ जण आहेत शिशीवर. मी मराठा, मी मराठा लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला, पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पटपट सर्वजणांनी. चला पटपट. बघा, असं असतंय कांद्यामध्ये शेंगा आले तर वल्या खायला.
आव आले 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 आले. अर्धा काढलाय बघा, अर्धा दुसरा सारा. आले आले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न. एवढ्या पेंड्या मोजून आले की. पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट सदुसष्ट. मामी ह्या सत्तरला तीन कमी पेंड्या आहेत. सत्तरला तीन पेंड्या. हा, आणि त्या वरच्या तेवढे मोजावं लागतील. आले आले.
चला सर्वांनी पटपट लाईक करा. लाईक कोणच करणं गेलंय. ताई तुम्ही माणूस कवच झाले शेतात. तर बघा आता कवळा घेऊन जायचंय घरी नीट करायला. सर्वांनी पटापटा लाईक करून घ्या बरं. लाईक कोणच करणं गेलं.
चला घरी टाकून आले बघा, पळत जाऊन घरी पटापटा टाकून आले. भरपूर कंटाळा आला बघा, पळत गेले आणि पळत आले. कसं करायचं आता? उजड पण आहे बरं का सगळं टांगलेला. बघा अशी असते ती शेतकऱ्याची कामं. रात्र होत आली तरी संपत नाही ती कामं शेतातली. भाव द्यायचा म्हणलं की नग वाटतं. लाईक करा, लाईक कोणच करणं गेलं.
आले आले बाबा, एकच राहिले गटुडा आता आले. एक गटुडा राहिले फक्त, दम जरा. चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या बरं. लाईक कोणच करणं गेले. लाईक करा लाईक. बघा अंधार भरपूर पडलाय. कांद्याचं पेंडकं बांधाय चालू आहे. काय करावं मंडळी, शेतातलं कामच उरकत नाही हो. दिसत नाही तरी सुद्धा काम करायचं चालू. तर बाय सर्वांना, पुन्हा घेऊ अजून आपण आठ वाजता लाईव्ह. तर सर्वांना बाय.